अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नीता विजयाला विचारत असते की हे सगळं नेमकं काय चाललंय, तू त्या अबोलीला कसलं पत्र पाठवलंयस आणि ही मनवा कोण आहे? तेव्हा अबोलीला पत्र कसलं पाठवलंय असं विचारल्याबरोबर नीताला ती उत्तर देते की ते एक रहस्य आहे, एक अगदी भयानक रहस्य, असं रहस्य ज्याने शिंदे कुटुंब पूर्णपणे हादरवून जाणार आहे. नीता म्हणते की नेमकं काय आहे मला जरा सांग ना विजया. विजया म्हणते की अगं ते पत्र आहे ना ते मनवाने दिलेलं आहे आणि मनवा ही अशी एक गुपित गोष्ट आहे ना जिने सगळं शिंदे कुटुंब उद्ध्वस्त होईल. कसं आहे ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक ना काहीतरी पॉईंट असतो, तो पॉईंट शोधला की आपलं पुढचं जे जगणं असतं ते अगदी सोपं होऊन जातं. तसं शिंदे कुटुंबाच्या बाबतीत आहे. हा बॉम्ब, मनवा नावाचा बॉम्ब जर मी त्यांच्यावर फोडला तर ते पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातील. आणि मी आता अबोलीला इथे सारखं सारखं का बोलवते माहिती, मला तिचं करिअर बर्बाद करायचं आहे. कारण कसं आहे ना, काही झालं तरीही मला माझ्या वडिलांनी शिकवलं होतं की मित्राला तर जवळ करावं, त्याच्यापेक्षा जास्त शत्रूला करावं, कारण त्याच्यामुळेच आपल्याला तशी खेळी खेळता येते. आणि हे एक ब्रह्मास्त्र मी वापरते. नंतर आता विजया ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन आरडाओरडा करते आणि म्हणते की मला जरा बोलायचं आहे, माझी मिसिंग कंप्लेंट घेत नाही तुम्ही, माझ्या ऑफिसमध्ये 5 लाख रुपये चोरीला गेलेत, बघा काय झालं ते. तेव्हा आता अंकुश म्हणतो की ठीक आहे, चला तुमचं ऑफिस बघूया आपण. आणि नंतर तो CCTV footage दाखवायला सांगतो. तर त्या फुटेजमध्ये अबोली असते आणि अबोली तिथे सामान बघत असते. त्यावेळेला ती म्हणते की बघा, नवरा पोलीस आहे आणि ते बायको चोरी करते. तेव्हा अंकुश विचारतो की तुमच्याकडे काही पुरावा आहे का की माझ्या बायकोने चोरी केली आहे? नंतर ती म्हणते की तिला गजाआड करा पहिले. तेव्हा अबोलीला पोलीस घेऊन येतात आणि अबोलीला विचारतो की तू काल यांच्या ऑफिसमध्ये गेलेलीस. त्यानंतर मग ती हो असं म्हणते, मला डॉक्युमेंट हवे होते. तेव्हा मग इथे एक पिऊन येऊन त्याला तो विचारते की बरं मला सांगा की या ज्या मॅडम आहेत त्यांच्या हातामध्ये काही पैसे वगैरे होते का? अंकुश असं विचारतो. त्याच वेळेला मग तो म्हणतो की नाही, काहीच नव्हतं, त्या मॅडमकडे फक्त फोन होता. आता तो पिऊन निघून जातो. अंकुश म्हणतो की बघितलं का विजया, तू उगीचच यांच्यावर नको नको ते आरोप लावतेस, काहीच केलेलं नाही आहे आणि तू उगीच कशाला बोलतेस आणि तसा काही पुरावाही नाही तुझ्याकडे. तो पिऊन निघून जातो. आता अबोलीकडे बघून अंकुश विजयाला म्हणतो की जेव्हा अबोली इकडे आलेली तेव्हा तिला हे मंदिर वाटलेलं, पण मी माझ्यामुळे आणि तिने हा डिसिजन चेंज केला. तू इथे आहेस म्हणूनच मला हा डिसिजन चेंज करावा लागला. पण अबोली, आता तसं होणार नाही. तू मला विचारलं होतंस ना की नेहमी बायकांनाच घर, शिक्षण आणि करिअर यामधलं का निवडावं लागतं, तर मी आज तुला उत्तर देतो, तू बिनधास्तपणे लढ.
तुला जे काही हवं आहे ते तू मिळव आणि त्याच्यासाठी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. तुला आता इथून पुढे कशालाही घाबरण्याची गरज नाही. तुला कसाचा सामना करायचा आहे ना तो कर. आणि हो विजया, तुला काय वाटतं की तू अबोलीला हरवू शकशील? तर नाही. कसं आहे ना, चढ उतार हे तिच्या आयुष्यामध्ये तिला डिफॉल्टच आवडतात. बाय डिफॉल्ट ती हे सगळं घेऊनच आली आणि त्याच्यामुळे मलाही ते आता आवडायला लागलेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अबोलीला जे हवं आहे ते ती मिळवेलच. अबोली अभ्यास करून वकील होईल आणि त्यानंतर ती हे ऑफिस खरेदी देखील करेल. पण विजया, तू आता एक गोष्ट कायम लक्षात ठेवायचीस. तू काय केलेस हे तुला माहीत नाही. तू एका पोलिसाला नडलीस, त्यानंतर एका वकिलाला म्हणजेच होणाऱ्या वकिलाला नडलीस. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू एका नवरा बायकोंना नडलीस. त्याच्यामुळे आता जे काही होईल त्याचे परिणाम तर तुला भोगावे लागणारच आहेत. लक्षात ठेव, इथून पुढे जे काही करेन ते माझ्या अबोलीसाठी करणार आहे मी आणि तिच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणारच आहे. काहीही झालं तरीही तिच्या पाठीशी मला उभं राहावंच लागेल. तर आता हे सगळं पाहून विजयाची बोबडी मात्र वळलेली असते. काय बोलावं हे तिला काही कळत नसतं. मात्र अंकुश म्हणत असतो की इथून पुढे जे काही करशील ते नीट करायचं आणि आमच्या नादाला लागायचं नाही. नंतर अंकुशला कॉल आलेला असतो, म्हणूनच तो कॉल घेण्यासाठी म्हणून तिथून बाजूला निघून जातो. त्यानंतर विजया अबोलीला म्हणत असते की वा, मला तर वाटतंय की ना अंकुशने प्रोफेशन चेंज केलेलं आहे. पोलीस वगैरे सोडून तो काही रायटर वगैरे झाला आहे का, लेखक? किती डायलॉग्स मारून गेला. त्याच वेळेला मग आता अबोली म्हणत असते की नाही, अंकुश सरांनी त्यांचं प्रोफेशन तर चेंज केलेलं नाही, ते पोलीसच आहेत. तुला हे सगळे डायलॉग्स वाटत असतील पण हे सगळं खरं आहे. जी खरी परिस्थिती आहे तेच ते बोलून गेले, असं सगळं ती म्हणत असते. आणि त्यानंतर मग विजया म्हणते की तुला काय वाटतं, तू वकील होशील आणि इथे अभ्यास करायला लागशील? तर नाही, तसं काही होणार नाही. आता इथून पुढे एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, ती म्हणजे मी तुमचं शिंदे कुटुंबाचं जीणं हे मुश्किल करून ठेवणार आहे. तुमच्या आयुष्यात आता इतके प्रॉब्लेम्स होतील ना की तुम्ही उद्ध्वस्त होऊन जाल. तेव्हा अबोली म्हणते की दे, तुझ्या या पोकळ धमक्यांना मी आता काही घाबरत नाही. एक लक्षात ठेव, तू कितीही संकट आणलीस तरीही त्याला मी पुरून उरणार आहे. आत्ता मला सवय झाली आहे तू जे सगळं वागतेस ना त्याची, म्हणूनच मला काही आता फरक पडणार नाही तू काय करतेस की काय नाही. त्या सगळ्यामधून मी बरोबर मार्ग काढेन, असं अबोली तिला म्हणत असते. आणि त्यानंतर विजया म्हणते की ठीक आहे, बघूया कसं करतेस ते. अबोली तिला सांगते की हो, करणारच आहे मी आणि मी तुला वकील होऊन दाखवणारच आणि इथेच येणार मी, असं सगळं बोलून ती निघून जाते. त्यानंतर नीताला आता विजया म्हणत असते की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव की अबोली इथे अभ्यासाला येणार आहे. ती वकील कशी होते ना तेच मला बघायचं आहे. तिला इतका त्रास द्यायचा आहे ना की तिने तो वकील होण्याचा विचारच सोडून दिला पाहिजे. नीता म्हणते की काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. विजया तिला म्हणते की घरातले एकूण एक अपडेट्स मला तू देत राहायचे आहेस, मला कळलं पाहिजे तिथे काय काय होतं आहे ते. तेव्हा नीता म्हणते की घाबरू नकोस, ते तर माझं फेवरेट काम आहे, ते तर मी व्यवस्थित करणारच आहे आणि ते सगळं घरातल्या गोष्टी तुला मी सांगणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये मी एक गोष्ट निश्चितच की त्रास हा अबोलीला मला द्यायचाच आहे. मग इथे घरी येत असताना अंकुश आणि अबोली खुश असतात आणि त्याच वेळेला तिथे आता नीता बसलेली असते. नीता त्यांच्या गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून असते. अबोली ही घरी येते आणि अंकुशला म्हणते, मला असं वाटतंय की बहुतेक नीताताईंनी काहीतरी घरी सांगितलंय, म्हणूनच मग आता अबोली ही येते आणि म्हणते की आई थांबा, मी तुमच्यासाठी ना काहीतरी आणलेलं आहे. आणि ती म्हणते की मी चहा टाकते, तुम्हाला देऊ का चहा, असं म्हणून ती रमाला चहा घ्यायला सांगते. त्याचप्रमाणे तिने आईला साडी आणलेली असते, आजीला एक गिफ्ट आणलेलं असतं. आणि राघू कुठे आहे असं विचारल्यावरती ती म्हणते की राघू बाहेर गेली आहे. मग अबोली सांगते की हरकत नाही, मी देते नंतर तिला. आणि त्याचबरोबर आता या सगळ्यामध्ये अबोली सगळ्यांना चहा देखील देते आणि ती म्हणते की आई, एक आनंदाची बातमी आहे, मी ना विजयाच्या ऑफिसमध्ये कामाला लागणार आहे आणि तिथेच सगळा अभ्यास करणार आहे. फुलवाने सगळं काही तिथे केलं होतं, मग मला तिथला अंदाज तर आहेच, म्हणूनच मग मी आता एक काम करते, ते म्हणजे की कामाला लागल्यावर ना मला तिथे खूप शिकायला मिळेल, तिथे भरपूर केस स्टडी आहेत, असं सगळं ती सांगते. तुम्ही काळजी करू नका. आणि हसत हसत सांगितल्यावर रमा म्हणते की हे काय, मला जे बोलायचं होतं तेच तू सगळं सांगून मोकळी झालीत आणि ते इतकं आनंदाने आणि हसत हसत, आता काय, आता मी काय बोलू शकते या सगळ्यावर, मला आता तर काही बोलताच येणार नाही आहे, असं सगळं अबोलीला ती सांगते. आणि अबोली आता हसायला लागते. अबोली म्हणते की आई काळजी करू नका तुम्ही, सगळं काही व्यवस्थित होईल. रमा म्हणते की हो, पण मला जरा विजयाच्या इथे तू काम करणं म्हणजे जरा भीतीचं वाटतंय, तुला माहिती ना ती तुला खूप त्रास देईल. तेव्हा अबोली म्हणते की आई मला सगळं माहीत आहे, पण आता काही काळजी करू नका. जेवणानंतर अबोली ही अंकुशला बडीशेप खायला देते आणि त्यानंतर विचारते की सर, मेथीची भाजी कशी झाली होती? तेव्हा तो म्हणतो की अरे भाजी ना एकदम A1 झाली होती, खूपच छान, मस्त मजा आली, असं तो तिला म्हणतो. आणि त्यानंतर मग आता अंकुश अबोलीला म्हणतो की पण अबोली, तुझ्याकडून ना एक कला शिकण्यासारखी आहे बरं. तेव्हा अंकुशला ती म्हणते की काय सर, कशाबद्दल बोलताय नेमकं? अंकुश सांगतो की अगं तसं नाही, बघ ना, जेव्हा घरी आपण आलो होतो तेव्हा रमा किती चिडलेली होती, तिच्या चेहऱ्यावर किती राग होता, पण तू मात्र दरवाजात येऊन बरोबर तिला पाहिलंस आणि तिच्या मनातल्या भावना तू ओळखून घेतल्यास आणि तिला बरोबर तू हँडल केलंस. ही कला जमता येण्यासारखी आहे. आणि त्याच्या अगोदरच तू बुद्धिचातुर्याने घरातल्या सगळ्यांसाठी गिफ्ट्स पण घेऊन ठेवलेस आणि नवऱ्याचा खिशाला कापून तू मात्र बरोबर सगळ्यांना मॅनेज केलंस गं, असं म्हटल्यावर अबोली हसायला लागते. अबोली म्हणते की जाऊन दे सर, ही कला ना आमच्यासारख्या बायकांनाच येऊ शकते, तुम्हाला काय बुवा ती कला जमणार नाही. अंकुश म्हणतो की हो बरोबर आहे ते अगदी, कसं आहे ना, आम्ही काय आपले फक्त नवरे पैसे द्यायला, बाकी काय कला तुमच्याचकडे आली ना, असं म्हणून आता दोघंही हसायला लागतात. आणि त्यानंतर अबोली म्हणते की चला सर आता झोपलं पाहिजे, खूप उशीर पण झाला आहे. अंकुश म्हणतो की अबोली मॅडम एक मिनिट, तुम्ही सगळ्यांना गिफ्ट तर दिलेच, नवऱ्याचा खिसा कापला, घरातल्या सगळ्यांना काही काही गिफ्ट घेतले, पण नवऱ्याबद्दल तर तुम्ही विचारच केला नाही, मला तर काय मॅडम तुम्ही दिलंच नाही गिफ्ट वगैरे, असं सगळं तो तिला म्हणतो. तेव्हा अबोली म्हणते की अच्छा असं झालं आहे का? अंकुश म्हणतो की हो ना मग.
सगळ्यांनाच गिफ्ट्स मिळाले, पण मला बाबा काही अजून गिफ्ट मिळालं नाही, असं तो तिला म्हणतो. त्याच वेळेला अबोली म्हणते की अच्छा थांबा एक मिनिट हां, असं म्हणून ती पिशवीतलं एक डब्बी काढते आणि ती डब्बी अंकुशच्या हातात देते. अंकुश आता आश्चर्याने बघतो आणि म्हणतो की काय आहे? तर समोर पाहिल्यावरती त्याच्या लक्षात येतं की ती एक सोन्याची चेन आहे. अंकुश ते बघून खुश होतो. अबोली म्हणते की सर तुम्ही असे कसे म्हणालात, मी तुम्हाला विसरली, माझ्या जीवाला मी कधी विसरू शकते का? असा गोड प्रश्न ती त्याला विचारते आणि नंतर ती त्याच्याकडे बघून हसते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.